एखाद्या बाबतीत तरी केलं का? तो कोणतरी भास्कर भाडुत्रे आणतात, बोला राणे विरुद्ध काय बोलतो, मी काय त्याला उत्तर देणार, पण एक दिवशी चोपतं देणार, सोडणार नाही त्याला. हा, मी असं सोडत नाही. का मी कोण तुझ्या उठणे आज बघ, त्यात माझं पैसे पंधरा लाख इलेक्शनला मी घेतले, अजून परत परत केले नाही आणि तो माझ्यावर टीका करतो. त्याला तिकीट मी दिली साहेबांना सांगून, बिचारा खेडेकरला बाजूला काढलं आणि याला दिली. मला आला घरी माहिती, दादा प्रचाराला पैसे नाही. म्हणजे किती लागते? नाही म्हणे दादा थोडे दहा एक लागते. एकदा दहा लाख आणि एकदा पाच पंधरा लाख घेऊन गेला, ते द्यायची पण दाडत नाही आणि तो टीका करतो. असे अनेक जण आहेत. मला काय नाही टीका, मला मी म्हणा मी समर्थ उत्तर द्यायला आणि त्याला अद्दल घडवायला, तो प्रश्न आहे. पण आपल्याला ऐकतात कसे, नाही राणे विरुद्ध बोलू नका, असं एक जरी उठला असताना तरी मला धन्य वाटलं, मी या जिल्ह्यासाठी या लोकांसाठी एवढं करतोय, काबाड कष्ट. माझं मला काय घ्यायचं नाही. खारे पाटण ओलांडलं, इकडून पात्र ओलांडलं. मी तेव्हाच सांगितलं होतं मला जिल्ह्याकडून काही नको आहे, प्रेम सोडलं तर काही नको आहे, काही नको. मी सगळं माझे व्यवसाय मी चालू ठेवले. मी मंत्री झालो, कोण झालं, माझे व्यवसाय बंद करत नाही. माझी गोव्याची हॉटेल, सिंधुदुर्गातली, मुंबई, सगळं व्यवस्थित चालतं. माझी मुलं पण व्यवसाय करून राजकारण. पण मला लोकांबद्दल वाटतं, ज्या राणेने कुडाळ मालवणसाठी वेगवेगळ्या खासदार आमदारांचा पैसा आणून विकास केला, तो तिथे पडला. काय वाटलं असेल मला? असो, बांधवांनो माझं सोडा, पण तुम्ही स्वतःसाठी काहीतरी करा. ताई दहा मिनिटं बसा करून उठू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.